नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण ऊसाच्या वावरात आलेलो आहे. तर ही व्हरायटी आहे दोनशे पासष्ट. सरी फोडायचा टाईम झालेला आहे. साधारणपणे तीन साडेतीन महिन्याचा ऊस आहे. तर आपण ह्या ऊसामध्ये कोंबड खताचा वापर केलेला आहे. तर कोंबड खताचा वापर करताना त्याच्यामध्ये आपण गांडूळ खत, कोंबड खत आणि दहा सव्वीस हे मिक्सचर वापरले आहे. कोंबड खताचा यावर्षी वापर करायचा उद्देश असा की सारखे सारखे रासायनिक खत वापरून उ जमीन ह्या कडक होतात आणि खराब होतात. यावर्षी फक्त कमी रासायनिकचे प्रमाण हे कमी करून कोंबड खत आणि गांडूळ खताचा वापर केलेला आहे. तर आपण हे गांडूळ खत हे ऊसाच्या सरीमध्ये टाकलेले आहे. तर आपण बघू शकता की अशा पद्धतीने दाट पद्धतीने कोंबड खत टाकलेले आहे. कोंबड खताचे फायदे असे की कोंबड खतामध्ये भरपूर प्रमाणात नत्र, स्फुरद आणि पालाचे प्रमाण असते. तसेच इतर इतरही अन्नद्रव्ये असतात. जी सोळा अन्नद्रव्ये आपण वापरतो त्यापैकी झिंक, फेरस, मॅग्नीज ही सुद्धा अन्नद्रव्ये त्याच्यात राहतात. कोंबड खत दिल्यामुळे जमिनीत इतर अन्नद्रव्याची उपलब्धता होऊन ऊस जोमदार वाढतो. कोंबड खत वापरताना अशी काळजी घ्यायची की जमिनीत ओलावा असणे खूप गरजेचे आहे. कोंबड खतामुळे ऊसाला एक प्रकारे काळोखी येते. कोंबड खत वापरल्यानंतरून जर ऊसात आपण पाणी दिले नाही तर ऊस पिवळा पडू शकतो. ऊस किंवा इतर पिकाचेही असेच असते. कोंबड खत दिल्यानंतर कोणत्याही पिकाला पाणी देणे हे गरजेचे असते आणि जमिनीत ओलावा असणे गरजेचे असते. जेवढे जास्त आपण कोंबड खत वापरू तेवढा आपल्या जमिनीचा पोत सुधारण्यास मदत होते. आता ह्याच्यामध्ये आपण पॉवर टिलर घालणार आहे. तर पॉवर टिलर घातल्यामुळे दो ही जी भर आहे ही ऊसाच्या खोडाला दोन्ही बाजूनी लागली जाईल आणि कोंबड खत गाडले जाईल. जसे जसे पाणी मिळेल तसे त्याचे कोंबड खताचा अर्क जमिनीमध्ये उतरेल व तो ऊसाला लागू पडेल. धन्यवाद.